आमची एकच मागणी आहे की ह्या देशामध्ये जो बोकाळाला भ्रष्टाचार आहे काही लोकांना मागे इडी लावते की ती भाजपमध्ये गेली की ईडी संपून जाती काही लोकांना बिडी बीडी लावते की ती वडायचे झाले की कोण संपलेला असतो आज शरद पवारचा पुतणा अजित पवार फुटला सूर्य झालं लपवण्यासाठी हिकडं तैरीशील मोहिते पाटील गेल्या वेळेला इकडं आणि आज तिकडं आमचं एकच म्हणणं आहे ह्या देशात राजकारण स्वार्थ म्हणजे स्वतःच्या स्वार्थासाठी राजकारण करायला लागलेले आहेत आमचं एक म्हणणं आहे की मराठा आरक्षण आम्हाला मिळलं पाहिजे आणि बोकळल्याला बोकाळल्याला ही जी देशामध्ये बोकाळल्याला अर्थकारण आहे अर्थकारण संपलं पाहिजे गोरगरिबांना अर्थकारण मिळालं पाहिजे ह्या राज्यातल्या सरकारला किंवा देशातल्या सरकारला आमची एकच विनंती आहे होती आणि आज ही राहील की आता ही देवाला बेखती का नाही ती भेट हे कुणाला सामान्य माणसाला भेट का ती ही फक्त आता शेवटचा टोक आहे यमदेवाचा आणि ही यमालाच भेटली म्हणून आम्ही यमाच्या गेटमध्ये निंबाळकर तर काय देणं घेणार आम्हाला आरक्षण दिलं पाहिजे ओफीसी न दिलं पाहिजे आरक्षण देणारे लोक आज आजपर्यंत जरा थांबा आजपर्यंत मग इथे चुलता तर होता की सत्यत त्याच्यानंतर हे हिंदू राव नेमाळकर होता की सत्यत बघा समा, समाज समाजात काम करणारी पोरं हायची का नाही काय हायचं का नाहीती मग समाजात काम करणाऱ्या पोराला कुठंतरी उभा राहिलं पाहिजे पण आमचं म्हणणं काय समाजात मी राहू द्या देशात जर कुणाला भेज असेल हे तरी यमाला भेटते म्हणून आम्ही आलो आलोय आमचं मराठा आरक्षण आणि बोकाळ्याला भ्रष्टाचार या दोनच विषयावरती आम्ही लोकसभेत जाणार आम्हाला बाकीच काहीच माहित नाही पुढचे काय मुद्दे असणार आहेत लोकसभेचे तुमच्या आमचं मराठा आरक्षणासाठी आम्ही दिल्लीत चाललोय आणि बोकाळ्याला आरक्षण थांबवणे एवढे दोनच मुद्दा आहेत आमचं बाकी का हे मुद्दा नाही आमचा